नागपूर तालुका ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने ओबीसी दैवत ओबीसी बुलंद आवाज राष्ट्रीय नेते मंत्री माननीय भुजबळ साहेब तीनशे पंचाहत्तर जातीचं नेतृत्व भारतामध्ये समन्व करत आहेत त्या नेतृत्वाला कुठेतरी डेमेज करण्याचं काम एक मुख्यमंत्री हा महाराष्ट्र समाजाचा नसतो हा पूर्ण राज्य तू मुख्यमंत्री शिंदे साहेब तुम्ही ओबीसीवर अन्याय करत आहात भुजबळ साहेबांना डॅमेज करत आहात आणि तुमचे आमदार तुम्हाला परत निवडून यायचं नाही काय ओबीसीच्या मतावर काय म्हणतात गायकवाड तुमच्या शिरसाठ के भुजबळ साहेबांना बाहेर काढा ओ तुमच्या आज का म्हणतात ओबीसी ओबीसी समज लात घालून तुम्हाला आमदारची पायरी नाही सोडून देणार इतका ओबीसी समज आक्रमक झालेला आहे आज या ठिकाणी यादव काय साहेब आहेत माझे सभापती आम्ही सर्वांनी मिळून भुजबळ साहेबांबद्दल जे बेताल वक्तव्य करणारे या आमदारांचा जाहीर निषेध केला तात्काळ शिंदे समिती बरखास्त करावी शिंदे समितीने चोपन्न लाख खुंबी बोगस दाखले दिलेले आहेत ते रद्द करावे आणि या ठिकाणी ओबीसी समाजावर जो अन्याय होतोय त्या अन्याय कुठेतरी थांबवला पाहिजे अशी सर्वसामान्य ओबीसी समाजाची भावना आहे आज या ठिकाणी लाखोचा मेळावा ओबीसी समाजाने घेतला होता आणि काय म्हणतात भुजबळ साहेब विशिष्ट समाजाचे नेते असं तुम्हाला याद राखा म्हणाल तर भुजबळ साहेब हे आमचं दैवत आहे तीनशे पंच्याहत्तर जातीचं नेतृत्व आहे आणि ती जर आमची बाजू नाही घेणार आमची बाजू कोण घेणार आहे भोजबाई साहेबांना हक्क ओबीसीच्या प्रश्नावर आवाज मांडण्यासाठी ते काय आज उभं राहिलेत का पस्तीस चाळीस वर्ष झाले आज या ठिकाणी ते ओबीसीच काम करतात आणि तुम्ही काय म्हणता काय करता तुम्ही तुम्हाला माहित आहे का तो माणूस आज सत्तर पंच्याहत्तर साला शिवसेनेपासून आज कुणाला जाऊन देताय तुम्ही भुजबळ साहेबांना तीनशे पंचाहत्तर जाती समुदाय त्याच्या जा मागे उभा आहे आजच्या या मी एवढंच सांगेन जी शिंदे समिती आहे मागासवर्गीय महाजी समाजाचा कुठं मागासवर्गीय आहे वास्तू काय त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा केलेला आहे मागासवर्गीय समाजाचे लोक त्याच्यात पाहिजे काही करावं लागलाय तुम्ही समाज कसा उग बसेल तुम्ही म्हणाल ती दिशा आहे का तुम्ही म्हणाल ती कायदा आहे का आजच्या या ओबीसीच्या संघर्ष समितीच्या वतीने शिंदे आयोगाचा मुख्यमंत्र्याचा आणि शिरसाट आमदार रायकवाड आमदार जाहीर निषेध करतो आणि या सरकारला पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो सदबुद्धी देव